मित्रांनो, चौथी कुर्ली ना, बिग साईज हा.
बिग बिग साईज भाई, बिग साईज.
ओये पकड बाबा, ही मेले आडच मोठी हा. वाघा चापटव, अरे वाघ रे. तर मित्रांनो, चौथी कुर्ली ना चांगली म्हणजे मोठी साईज हा. दाखवतो तुमका, दाखव.
Big size.
भारी भारी.
हे बघा, एक नंबर साईज भेटली हा.
भाई, एवढे कुठले आमका तुळशाक पण नाही भेटत.
तुळशाक जाता ना मित्रांनो, तर ह्याच्यापेक्षा बारके भेटतात.
चला तर आपली पिशवी खोलूया.
तर मित्रांनो ना, पिशवी आपली छत्री हा, पण विषय काय होणार माहिता, हाणलाव एकच आहो छत्रीने, पाऊस इलो तर मारणार आहो भिजून. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रात्रीचे 9:30 झालेत आणि आम्ही चाललो आहो. गँग आपली बघा इकडे, ओमकारा आणि पजुआ आणि मी, तिघे आम्ही चाललो आहो दांड्यावरती, समुद्रावर चाललो आहो कुर्ले पकडू का. तर बघूया किती कुर्ले भेटत मित्रांनो. असं टाइमपाससाठी चाललो मित्रांनो, असे भेटतील असे काय माहिती नाही, पण बघूया. पाणी भरती असतात, बघूया तिकडे गेल्यावरतीच समजात. तर चला मंडळी, पटापट जाऊया. आपली मंडळी रेडी येणार आहे. कुर्ले बिरले काय पिशवी बिशवी घेतलाच की नाही? पिशवी नको नाही, नाही तर भेटो बिटोचे नाही,
<laughs>
नाही तर एक पण भेटोची नाही आणि असंच येऊचा लागत. तर चला मंडळी, जाऊया. भेटतील रे, पाच सहा तरी भेटतीलच.
असा तरी भेटे, असं फिरकोन येऊया.
चल टाइमपाससाठी. तर मित्रांनो ना, ह्या स्पॉट का बघा, सगळे गरवणारे आहेत. हे बघा इकडे. तर मित्रांनो, फायनली दांड्यावर पोचला. तर विषय काय झाला माहिती, पाऊस बारीक बारीक लागू लागला आणि आम्ही एकच छत्री आणला. तर एकाच छत्रीत तिघं ना भिजवक होईल. तर थोडा टाईम ना इकडे स्टॉल वडापावचा दुकान आहे, तर तिकडे थांबूया थोडा टाईम. तर जाऊया. पाऊस गेलो की गेलोच वाटणार रे.
गेलो, चल जाऊया.
गेलो ना, चला.
ओंक्या.
तर मंडळी, फायनली ना चालला. समुद्र खवाळलो की काय आडच, लाटांचा आवाज बघ एवढो होतो. हवराचा पाणी आहे मित्रांनो जामच.
वारो की पाऊस?
वारो नाही हा. लाटांचा आवाज होतो.
खेकड्यात पिशवी दिसलं की.
हे बघा मंडळी आपली.
पिशवी घे आणि चोर काय.
पिशवी पिशवी घ्यावा. मोठी आडच 5 एक किलोची कुर्ली भेटली तर खं ठेवणार काय ती?
गळ्यात बांधून फिरू.
छत्रेत ठेवची लागत.
वरच्यान दाखवशी काढला ना.
तर मित्रांनो ना, पिशवी पिशवी काय आम्ही आणला नाही हा.
5 किलो.
भेटती काय ते माहिती नाही ती.
मी गळ्यात बांधून पण फिरा, 5 किलोची भेटली.
सकाळी जाऊया 5 किलोची, बघूया भेटता काय ती.
सोडणार.
सोडणं बिडणं नको, धुरी गेला असता रे, मच्छर विच्छर चावत म्हणून.
जाऊया, वारो की पाऊस हा?
नाही, पाऊस आता. पाऊस नाही, वारो लागू लागला.
छत्री तरी.
हे घे ना भिकारी.
चला मंडळी, फायनली जाऊया.
अरे तुझी बॅटरी दी माका.
कुर्ले भेटते रे बहुतेक, सुकती अशी वाटतं मित्रांनो, नक्की काय समजत नाही, आधी खाली जाऊन बघूया.
धर.
रान पण जाम वाढला रे वाटेवर.
पायाखाली दाखवते बघ.
माहिती आहेत ना इकडे विजयदुर्ग किल्लो, छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्लो. तर मित्रांनो फायनली पहिली कुर्ली पजूंना बघितला ना, पजू इकडे येलो होतो.
आहे ना पप्पी?
ही बघ, चिखलात रोपले, ही बघ.
मोठी हा.
ही बघा, जा ओंकार.
ही बघ, ही बघ.
होय.
पकड, ही बघ, ही बघ.
ती काय
कपार दिसत ते छत्री.
मोठी आहे, दे, दे, दे.
डायरेक्ट धरा, नाही तर ती परत कल्टी मारता ह्याच्यात ना वाळू.
आणि चप्पल काढ.
चप्पल काढली.
ऐती ना ऐती हा बारक ना उडव पहिलीचा
ही बघ, ही बघ. हे कपार दिसत ना तोंडावरती. हा.
धरलं. अरे वाघ रे तो.
एक नंबर भेंडी.
बघूया केवढी हा.
तरी बोलते मी तुमका पाजोळ्यातच काम होय.
चांगली साईज मित्रांनो. बघा पहिली भवानी आपली झालेली हा.
तरी मी बोलले पाजोळीत काम होय.
हे बघा एकच नंबर.
डेंगे मोडू काय? राहू दे.
अशी दाखव ओमकार बघू इकडं.
एक नंबर साईज साईज बाबू.
एकच नंबर. चावता की काय?
लाव रे आज आयला.
तर मित्रांनो पिशवी आमची बघा, छत्र्याची पिशवी गेला विषयच आडा. हे बघा
बॅटरी पण 100 वाली हा.
बॅटरी पण ओमकाराची भारीतली हा.
चला चला.
मित्रांनो हे बघा चिंगळा बघा किती आहेत ती. हे बघा चिंगळा बघा. तर घरी आणताव ना मित्रांनो, ही पकडून मस्तपैकी लावला असताव आणि काहीतरी मोठा मासो बिसो भेटलो असतो. हो का, ह्यो 7.5 किलोचा मासो हा. पळता बघा काय तो पराडो हो काय पजू वाघाक रे मासो बघ काय भारी हा. चिंगळा जामच. गँग आपली गेली पुढं. तर मित्रांनो विषय काय माझा, हे बघा कुर्ली बघा केवढी आहे ती. पजू जरा बाजूक मार बॅटरी बघू.
सावकाश.
हा ना दिसली दिसली, पकडा मोठी साईज आहे मित्रांनो. पळात बघ. हा चापटवलं रे वाघाक.
एक नंबर भाई.
तसो कुर्ले बिर्ले पकडूचो मास्टर आहे हो,
दाखव दाखव.
मास्टर माइंड.
इकडे इकडे वरती ये.
बेकार माणूस आहे.
ही बघ. अरे मी नाही, ही अशी काढते ती.
मास्टर
हे बघा एक नंबर साईज.
चांगली साईज आहे.
तर मित्रांनो असे 7-8 भेटले ना एकच नंबर रस्सो आहेत.
Big size.
Big size.
हे धर टाक धर.
टाक पिशवी आणता, बारा झाला पिशवी नाही आणला म्हणून ते अशी टाकत तर
अशीच टाकूया काय? अशीच टाकूया काय?
ए नको ए. माझी छत्री.
छत्री छत्र्याची माती करून टाकीत ती.
माझी छत्री आहे भाई.
थांब इकडे काय
नेकरे लावत
ए
बघूया लावून नाही एकदा ट्राय.
बघ लागतात काय का.
ए नको नको लावू चावा.
हे तू त्यांना सांग असं असं असं.
तर मित्रांनो बघा यसन टोपता ओमकार.
<laughs> हा नेकरे लावून टाकलास तर ठीक आहे रे.
तर नेकरे लावलाव ना की डेंगे उघडीत नाही मित्रांनो.
ते माझ्या छत्रीची वाट. चल टाक.
एकच नंबर. पिशवीने आणला म्हणून गावतश वाटत नाही,
आणि आपली आणि आणि हे पाजोळी उंच उंच म्हणजे जास्त नाही हा, तर जरा बॅटरी सोय ना.
ऊच नाही हा. हा
नीट बघ.
कुर्ले कडणी कशी येणार रे?
भेटत कुर्ले भेटोक लागलेत मित्रांनो. दोन कुर्ले चांगलेच भेटलेत.
तू नीट मार. माझी चप्पल.
मित्रांनो, तिसरी कुर्ली दिसली हा. ओमकार चापटवूक गेलो हा. पळात बघ वाघ रे.
आणि तिसरी कुर्ली पण व्यवस्थितरित्या आपल्या भाईने पकडलेली
पकडलेली हा. तर मित्रांनो ना, वाटला नव्हता कुर्ले भेटती असे नाही.
हिची तोड तोड देंगे.
काय रे, वाटला नव्हता.
हा. मेले पिशवी नाही आणलं म्हणून हे भेटतं.
तीन कुर्ले भेटले.
मी काय बोललो?
बारा झाला पिशवी नाही आणला होती.
पिशवी घेऊया नको कुर्ले आपल्या.
नाही तर आमका काय सुद्धा भेटला नसता, कारण का आमचं नशीबच या.
ना पिशवी आणता तर काय ना, अशी झाली घेऊन जाऊची लागली असती.
उभं एक वरती येत.
वाघ आवाज बघ, टाकी शाप कर, शाप कर.
आवाज? वाघाचा आवाज.
टाकी शाप करू.
ही कोणाक वाघा?
वाघाक. अरे भाई, तिसरी कुर्ली.
धू मस्त किती का.
मी तुमका कुर्ले बघून देतोय ना.
तू वाघच रे आमचो.
थांब थांब, पाठी तू पाठी ये.
पुढे पण मारतो ए.
हे दोन वाघ होता, एक बॅटरी मारणार आणि एक पकडणार. ह्यो पकडणारो वाघ हा आणि ह्यो दाखवणारो वाघ हा.
पुढे मार ना तकडे.
उंच
मित्रांनो, चौथी कुर्ली ना बिग साईज हा.
बिग बिग साईज भाई, बिग साईज.
ओये पकड बाबा, ही मेले आडच मोठी हा. वाघा चापटव, अरे वाघ रे.
त्या वाघान
तर मित्रांनो, चौथी कुर्ली ना चांगली म्हणजे मोठी साईज हा. दाखवतो तुमका, दाखव.
Big size.
भारी भारी.
हे बघा, एक नंबर साईज भेटली हा.
भाई, एवढे कुठले आमका तुळशाक पण नाही भेटत.
तुळशाक जाता ना मित्रांनो, तर ह्याच्यापेक्षा बारके भेटतात.
चला तर आपली पिशवी खोलूया.
तर मित्रांनो ना, पिशवी आपली छत्री हा, पण विषय का होणार माहिता, हानलाव एकच आहो छत्रीने, पाऊस इलो तर मारणार आहो भिजून.
हे अक्कण जातली मेले.
हा.
अक्कण जातली.
जाऊ दे ना, उघडत नाही ना. म्हणजे चामकुलवाले कुर्ली आहे की का?
खय मेले ह्या आता चिक्कल बसलो.
धू जरा ती का.
ही ओंकार.
चांगलेच मित्रांनो, या पाजोळ्यात कुर्ले भेटोक लागले आहेत हा.
मी बोलले काय तुमका पाजोळी मारूया.
तर मित्रांनो, पाचवी कुर्ली दिसली आहे बघा इकडे. काय रे ती शेवाळ बाजू कर हाय बघ. हे बघा, पाचवी कुर्ली दिसली नव्हती. काय करतलं ती चापटव.
पुढं पुढं.
गेली.
होय घालवलंस वाघा.
अरे मी असताना घाबरूचा नाही रे, खैना पण शोधून काढतो रे मी.
तर मित्रांनो, पाचवी कुर्ली भेटली आहे बघा. मस्त साईज आहे नाही? ठीक आहे एवढी पण. तर मित्रांनो, सहावी कुर्ली ना ओंकार पकडूक चाललो हा. ती बघा मित्रांनो, कुर्ली ना रुपल्ली हा वाळूत. तर ओंकारान सहावी कुर्ली ना चापटवला ना वाघा गत. दाखव बघू.
बेकार ताकद काढता.
बेकार चावक येता की.
बेकार ताकद.
एकच नंबर हा. साईज बरे भेटत नाही. सहा कुर्ले भेटलेत मित्रांनो. तर मित्रांनो, रात्रीचं चंद्र बघा, एकच नंबर वाटता आणि मस्तपैकी प्रकाश आहे बघा. तर लाटा पण ना खतरनाकमध्ये आहेत. तर लांब होते बघा, भरपूर लांब आहेत. हे बघा, समुद्र खवळलेलो आहे. व्हाळा बिळाचं पाणी सगळा येईल ना मित्रांनो. पावसाचं जाम पाणी आहे ना, त्याच्यामुळे मग समुद्रात पण जाम पाणी आहे बघा. लाटा बिटा पण तुफान आहेत. तर आम्ही फक्त आता पाजोळेत ना बघता कुर्ले. मित्रांनो, 10:30 झाले आहेत, आत्ता घरी चाललो. तर मजा येईल नाही जाम?
मजा म्हणजे कुर्ले पण मजबूत भेटले हा.
सहाच भेटले मित्रांनो, पण मस्त साईज हा. तर आता घरची वाट धरता, गाडी पुढे लावला, पाठीमागे चलत समुद्राच्या किनाऱ्याने लाव ना, ते लय पुढे गेला. आता चलत चलत गाडीजवळ जातो, तिकडनं डायरेक्ट घरी. तर भरपूर दिवसानंतर मित्रांनो इला होता, कारण दिवसाचं पण नाही योग टाईम नाही भेटत, कारण कामावरती असतो आम्ही सगळे. तर म्हटलं आज जाऊया टाइमपाससाठी. तर टाइमपाससाठी इला होता. तर सहा कुर्ले एकच नंबर साईजचे भेटले आहेत. तर आता पटापट ना घरी जाऊया. तर मित्रांनो, व्हिडिओचा पण एंड इकडेनच करून टाकूया. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.